ShivKranti T V news, अन्याय, अत्याचार, बेकायदेशीर कृत्य करणाऱ्या विरुद्ध शोषित पीडित न्याय देणारा एकच आवाज. शिवक्रांती टीव्ही दिनबंधू न्यूज. संपादक सत्यशोधक शंकरराव लिंगे, त्र्याहत्तर सत्याऐंशी सदोतीस अठ्याहत्तर शून्य एक.
जागा धरून दिले. तुला म्हणलं त्याला मी बघितलं, तो रणजित बरोबर उभा आहे तुम्ही आता. लय वेळा बघितलं हो, कसलं लय जवळ असलं. हो सरपंच. बाकी काय नाही. सोडत तर तुम्ही नाही सोडत. सोडा म्हणून. ए यार, वाजवा की.
हे वाजवा रे वाजवा, आता आम्ही आलोय, वाजवा. आला का आमच्या नावानं वाजवा.
पाणी आहे का? पाणी घे.
लय पळवत आणते ती त्या टोकावर या टोकापर्यंत त्याला. हे सावित्रीबाई फुले यांच्या एकशे चौऱ्याण्णव्या जयंतीनिमित्त जन्मगाव नायगाव या ठिकाणी आता मुख्यमंत्र्याचे आगमन होत आहे. त्यासाठी सर्व गावकरी या ठिकाणी नायगावचे सर्व प्रतिष्ठित मंडळी, गावकरी सर्व स्वागतासाठी थांबलेले आहेत.
गडी आता यांची वाट होते.
हे सावित्रीबाई फुले यांचं जन्मगाव नायगाव, या नायगावमधील हे स्मारक सावित्रीबाई फुले यांचं, या स्मारकामध्ये मुख्यमंत्री या ठिकाणी येत आहेत, स्मारकाला भेट देत आहेत आणि सावित्रीबाई फुले यांच्या, महात्मा ज्योतिराव फुले यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून ते दर्शन घेणार आहेत. त्यासाठी ही शासनाच्या वतीनं हा शासकीय कार्यक्रम दरवर्षी घेण्यात येत आहे. या कार्यक्रमाला यावर्षी मुख्यमंत्री
नायगाव शेजारी अर्धा किलोमीटरच फरक.
देवेंद्रजी फडणवीस साहेब राज्याचे ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे साहेब,
म्हणलं ते पोरगं लय मोठं आहे कोणतं.
शंभूराज देसाई साहेब,
एम I D C
महिला व बालकल्याणच्या मंत्री
लय लक्ष असलं कारण गडी आला असता लय कुठे राडा दिसतो आहे नाही, त्यामुळे ती माहिती चांगलं
आदित्यताई तटकरे, छगनरावजी भुजबळ साहेब,
नाही तर होय नेते.
सातारा जिल्ह्यातील आमदार, खासदार, सर्वच नेते मंडळी या ठिकाणी दरवर्षी येत असतात आणि यावर्षीही या ठिकाणी येत आहेत.
नाही.
सावित्रीबाई फुले यांच्या जन्मगावी नायगावला ते भेट देत आहेत. सावित्रीमाई यांना सावित्रीमाईच्या एकशे चौऱ्याण्णव्या जन्मोत्सवामध्ये सहभागी होत आहेत.
होय, हे आपलं ह्याचं.
शासनातर्फे काही पुरस्कार या ठिकाणी देण्यात येत आहेत. या कार्यक्रमासाठी
ऍक्च्युली ना ताप आहे ना, इकडूनच परत जायचं, पण जाणार नाही तसं आपण तिकडं उभं राहायचं टेबल.
आम्ही सर्व सोलापूरहून
हे एकदा इथं गेलं मग नाही.
अखिल भारतीय माळी महासंघाचे राष्ट्रीय अध्यक्ष मी स्वतः शंकरराव लिंगे, अखिल भारतीय समता परिषदेचे
हा, मग जायचं की तिकडं जायचं डायरेक्ट आबांची एंट्री थांबायचं कुठं मग चालू. पण यंदा स्टेज तसं नाही, असं स्टेज
हम्म?
सोलापूर जिल्हा उपाध्यक्ष
इकडे बघायचं का?
हा इकडून स्टेज असं
बापूसाहेब
होय.
आकर्षण असं
भंडारे, शेज बाबुळगावच्या सरपंच, त्यांचे सर्व सहकारी
म्हणजे रस्त्याने सगळं दिसत. आतून सगळं लक्ष
चालेल. कुठं?
हे या ठिकाणी उपस्थित आहेत.
नाही, मंत्री नसते नाही.
हे सावित्रीमाईच्या लेकी या ठिकाणी प्रमुख पाहुण्यांच्या सत्कारासाठी सज्ज आहेत.
गाडी त्याला पण थोरला कशी गेला आणि तिरुपत गेलं तरी गाडी पाहिजे सिंगल टँग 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 नुसतं आमदार राहायचं होतं.
हम्म.
हेलिकॉप्टर नेणार आहेत कसे?
हेलिकॉप्टर
हेलिकॉप्टरचा आवाज तर अजून आला नाही की
इथं नाही येत, पांढरू फाट्या येत नाही, पाच किलोमीटर सात आठ दहा किलोमीटर हेलिकॉप्टर
इथं नाही, इथं नाही.
इथे उतरत नाही का आता?
नाही नाही.
नाही.
बंद झालं ते, बिल्डिंग झाली तिथे मोठी.
हां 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 म्हणजे आता हेलिपॅडच नाही इथं.
हम्म. आपल्या एम I D सीत खरं बनवलं पाहिजे काय नाही
हेलिपॅड आपलं ग्राउंड कसं होय.
हां,
ते टार आहेत ना गड्याला.
बापूसाहेब, तुमच्याबरोबर कोण कोण आलेलं आहे? हां, तुमच्याबरोबर कोण कोण आलेलं आहे? नाव सांगाय जरा.
आपलं गाडी नाव सांगू.
हां
बापूसाहेब भंडारे,
हां
अं, मी स्वतः अर्जुन काळे
हां.
आणि शेजबाबा सरपंच रणदिवे आणि दोन महिला, वशीकर महिला असं आले.
हां. हां. बर, न सोलापूर जिल्ह्यातनं आला ना तुम्ही?
हां, सोलापूर जिल्हा, मोहोळ तालुका.
बर बर हां हां. तुम्ही कुठून आला ताई?
बोला.
कुठून आला?
आरणवरनं.
नाव सांगा तुमचं.
मीना रामचंद्र वसेकर.
बर बर. तुम्ही ताई?
पळशी.
पळशी.
हा.
बर बर बर. काय कार्यक्रम आता तुमचा?
आमचा कार्यक्रम इथं तीन जानेवारीच्या कार्यक्रमाला टेबल लावलेला आरोग्य खात्याचा.
हा,
आरोग्य खात्याची ड्युटी.
आरोग्य खात्याची टीम आहे का? बरं बरं. तुमच्याकडे कुठली जबाबदारी आहे?
तिथं सॅनिटायझर आणि मास्क.
हा.
वाटप.
मग ह्या ह्याच्यापेक्षा कडक अजून असं यायचं का कुर्ते बिर्ते घालून अडवायचे काय मध्ये त्यांची कोणाची ह्याच्या म्हणलं कोणतरी मोठी दिसते.
सावित्रीबाई फुले यांचं जन्मगाव नायगाव एकशे चौऱ्याण्णव्या जन्मोत्सवानिमित्त या नायगाव स्मारकाला भेट देत आहे राज्याचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, आमदार जयकुमार गोरे साहेब, आदित्य तटकरे, माजी उपमुख्यमंत्री छगनरावजी भुजबळ साहेब, शंभूराज देसाई यांचा ताफा येत आहे. दमले का?
आले गाड्या.
एकशे चौऱ्याण्णव्या जयंतीनिमित्त सावित्रीबाई फुले यांच्या जन्मगावी नायगाव येथे मुख्यमंत्र्यांचा ताफा या ठिकाणी आलेला आहे. मुख्यमंत्री या ठिकाणी प्रवास सुरू आहे, प्रवास पुढे आलेला आहे.
हम्म साहेब डायरेक्ट स्टेजवर येत का मग? ते जरा लेट येतील असं वाटतं मला जरा, कारण त्यांचा दुसरा कार्यक्रम आहे. सावित्रीबाई फुले यांच्या स्मारकामध्ये मुख्यमंत्र्यांचे आगमन झालेले आहे. सावित्रीबाई फुले, महात्मा ज्योतिराव फुले यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करण्यात येत आहे.
चला बाबासाहेब बाजूला उभं राहा.
नंतर नंतर मी कार्यक्रमात आहे जरा.
बाजूला उभं राहा.
इथंच उभं राहायचं आता, माघारी नाही जायचं.
नाही.
ही गाडी गेले का असं
गाड्या इकडून वळून जाणार माघारी.
हा तेच की असं जाणार ना गाडी तिकडे.
गाड्या मी फिरून जाईल पलीकडे. गाड्या खाली करणार.
डिपार्टमेंट पण त्यांचे पी लोक
त्यांच्यावर टेन्शन असतं ना, काय झालं.
त्यांच्यावर जबाबदारी.
भुजबळ साहेब आले का इकडं? इकडं आहेत का बघा हे.
नाही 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 हो साहेब, त्या गाडीची मागे थांबले.
अहो बघा हो. हा
याबरोबर ह्यातच आहे ती वाटतं साहेब. त्याने मला त्याला विचारलं.
हा
साहेब त्यांच्या बरोबरच आहेत.
साहेबाला सोडून ते येणार नाहीत ना. ते ते नाही आले का मग ते रुसलेत म्हणून त्याचं सगळे बातमी.
कसं स्फोट होईल.
भुजबळ साहेब नाराज.
नाही नाही, आता इथं काय नसतं, इथं लय अवघड काम आहे. अण्णा अण्णा उभे ह्याकडे इकडे जायचं आपण आलो माग गाडी हल्ली ना, ह्याने हल्ली ना
हा
तर तिथं स्मारकापर्यंत यांनी चालायचं. महाराष्ट्रापासून त्या.
नमस्कार.
लिंगे साहेब,
हो, जय क्रांती.
नरेंद्र वानखेडे, खामगाव, प्रदेशाध्यक्ष, महाराष्ट्र माळी समाज कर्मचारी महासंघ.
वा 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 वा.
मागच्या वेळेला मी तुम्हाला फोन केला होता की जयपूरला गेलो होतो म्हणून.
हो हो हो. आज लवकर आले का सगळे?
हो, आम्ही सातला झालो.
बरं बरं.
कोण कोण आला तुम्ही?
आम्ही ते सिंदखेड राजाहून क्रांती ज्योतच काढतो साहेब दरवर्षी.
हो हो माहीत आहे.
हा, त्या क्रांती ज्योतीत आलो आम्ही. तुमचा फोन खाली झाला तिथे.
हो, बातमी टाकली होती काल मी
हो
तुमच्या पत्रकाची बातमी टाकली होती.
हो ना, हो ना, हो.
किती लोक आला तुम्ही?
बस आणली आम्ही.
बस.
हा, आणि काही मग कार आहे स्पेशल.
बर हा
दोन एकशे लोक आहे जवळपास सिंदखेड राजाहून, म्हणजे बुलढाणा जिल्ह्यातून.
बर बर. आता इथं काय काय कार्यक्रम आहे?
कुठे इथे ते आता क्रांती ज्योत आली, हे ताफा गेला की इथे येऊन अभिवादन करायचं.
हा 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 आले का?
हम्म. हा, येऊन राहिले ते. आम्ही पुढे आलो कारने, दोन बस आहेत त्या मागून येऊन राहिले.
हा बर बर.
गाड्या जाईल.
देवा भाऊ, देवा देवो भव, देवो भव म्हणजेच देवा भाव.
वाट आहे की तिथनं
काय पुन्हा पूर्ण रस्ता आता, नाहीतर मग या. हा काय काय
नाही तर देशाला आणली
गाय कसली काय
देशी गाय
मग इथं कसले आले? हा हा वा हो हो.
नमस्ते.
नमस्कार. कसली गाय आहे?
खिलार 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 म्हणून आणली.
खिलार.
तुमचं हे झालं, तुमचं तुमचं हे निघायला लागलं, हिडिओ बंद झालं.
हा चालू झालं.
हा, खिलार म्हणून आणली काय?
बर बर.
पूजन झालं की केले साहेबांनी पूजन केलं.
साहेब
मुख्यमंत्र्यांनी केली ना पूजा आता.
हा हा. गाव कुठलं आहे?
नाही का इथले इथले इथलेच आम्ही स्थानिक आहे.
नायगाव. बर बर बर. हा म्हणून स्टॉल लावला आहे.
स्टॉल नाही आपले त्यांनी
हा
त्यांना दिसायला थोडं कमी दिसते, तुम्ही समजून सांगा की त्यांना.
हो
थोडक्यात लाडकी बहीण सारखे लाडकी गाय ही योजना सुरू करावी.
बर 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 बर.
केली आहे, केली आहे.
केलेले आहे, करावी म्हणल्यावर मग तुम्ही काय वाचलं नाही, काय लक्ष नाही तुमचं पण. लाडकी गाय, लाडकी बहीण, लाडकी. वा वा.
मावशी थोडे इकडे.
निवेदन दिलं का साहेबांना?
हा, दिलं ना त्यांनी.
काय निवेदन आहे का तुमच्याकडे?
हे सगळं मागं आहे ना.
मागं आहे, बरोबर आहे. त्याचं पत्र काय काय तुमच्याकडे? नाही. बरं.
धरून उभं राहिलं. नाही, तसं काय नाही केलं त्यांना. आपलं कसं आहे.
हं.